छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा मराठा योद्धा जरांगे पाठी लागे बडो आरक्षण आमच्या हक्काच एक मराठा छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाहू जय जिजाहू छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की एक मराठा आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच कोण म्हणता देत नाही आज आपला फोटो हा थांबा बोलू नका मराठा आरक्षणाच्या करता काल आपले मराठा योद्धा मनोज रंगे पाटील शिवनेरी वर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाची पवित्र अशी माती कपाळा लावून त्या ठिकाणून त्यांनी मुंबईकडे प्रयाण केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा संघर्षाचा वारसा आहे ज्यांचा बलिदानाचा इतिहास आहे ज्यांचं नाव धर्मवीर म्हणून अमर आहे ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थळ पुरंदर या किल्ल्यावर फलटण तालुक्यातील आम्ही मराठा बांधव मराठा सेवक आलेलो आहे खऱ्या अर्थानं धर्मवीर संभाजी महाराजांच्या अशा जन्मस्थळाची माती आम्ही या आज घेऊन चाललो आहे आणि संघर्षा महोत्जरंगे पाटलांना बळ मिळावं आणि निश्चितपणानं संघर्षाचा वारसा असणारी ही माती त्यांच्या कपाळाला लावून उद्याचं जे मराठा समाजासाठीच जे आंदोलन आहे आरक्षणाची लढाई आहे ही लढाई निश्चितपणानं आपण जिंकणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी बोल मिळावं म्हणून आम्ही फलटण तालुक्यातले सर्व मराठा बांधव मराठा सेवक या ठिकाणची पवित्र माती घेऊन चाललोय जे जिजाऊ एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की दर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जरांगे पाटील आगे बडो